नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर विषयातील पाठ क्रमांक दोन पृथ्वीचे फिरणे या घटकाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया पृथ्वीचे फिरणे या पाठाचा स्वाध्याय. करून पहा. एक भोवरा घ्या, तो फिरवून त्याचे निरीक्षण करा. निरीक्षण. भोवरा स्वतःभोवती फिरतो. स्वतःभोवती फिरणारी कोणतीही वस्तू प्रत्यक्षात एका अदृश्य रेषेभोवती फिरत असते. वस्तूच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला परिवलन म्हणतात. तर ती वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते तिला त्या वस्तूचा अक्ष असे म्हणतात. करून पहा. एक पृथ्वीगोल घ्या, तो फिरवून पहा. तो कोणत्या रेषे तो कोणत्या रेषेभोवती परिवलन करतो ते पहा. आता एक ओळंबा घेऊन चित्रात दाखवल्याप्रमाणे पृथ्वीगोलाजवळ धरा. निरीक्षण. ओळंबा आणि पृथ्वीचा अक्ष या दोन रेषा एकमेकांशी कोन करतात हे लक्षात आले. म्हणजेच पृथ्वीचा अक्ष कललेला आहे. अशा अक्ष कललेल्या स्थितीमध्येच पृथ्वी परिवलन करत असते. करून पहा. एका मोठ्या टेबलावर मधोमध एक मेणबत्ती उभी ठेवा. मेणबत्ती मेणबत्तीभोवती एक मोठे वर्तुळ काढा. या वर्तुळाच्या एका बिंदूवर पृथ्वीगोल ठेवा. मेणबत्ती पेटवा. खोलीत अंधार करा. मेणबत्ती म्हणजे सूर्य आहे असे समजा. पृथ्वीगोलाच्या कोणत्या भागावर उजेड पडतो, कोणत्या भागावर उजेड पडत नाही ते पहा.
निरीक्षण. आपली पृथ्वी ही स्वतःभोवती याच दिशेने म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. पृथ्वीगोलाचे विविध भाग क्रमाक्रमाने उजेडात येतात आणि त्याच क्रमाने उजेडापासून दूर जातात. ज्या भागावर उजेड पडतो तेथे दिन म्हणजे दिवस असतो, तर जेथे उजेड पडत नाही तेथे रात्र असते. प्रश्न क्रमांक एक, काय करावे बरे? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्यांनी ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? उत्तर, आजीला थंडीचा त्रास होतो तर त्यांनी ऑस्ट्रेलियाला एप्रिल ते सप्टेंबर पर्यंत जावे. प्रश्न क्रमांक दोन, जरा डोके चालवा. एक, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची तीनशे पासष्ट परिवलने होतात. दोन, अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. मुंबई, कोलकाता, भोपाळ, नागपूर. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम याप्रमाणे असेल. प्रथम सूर्योदय होईल कोलकाता, पश्चिम बंगाल, त्यानंतर भोपाळ मध्य प्रदेशमध्ये, नागपूर महाराष्ट्रामध्ये आणि शेवटी मुंबई महाराष्ट्रामध्ये क्रमाने सूर्योदय होईल. प्रश्न क्रमांक तीन, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. एक, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास परिवलन असे म्हणतात. दोन, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास परिभ्रमण असे म्हणतात. तीन, पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब व टिंबटिंब होते. उत्तर, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिन व रात्र होते. चार, चांद्रमासातील दिवसांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर, चांद्रमासातील दिवसांना तिथी असे म्हणतात.
पाच. चंद्राच्या पृथ्वीभोवतीच्या परिभ्रमणामुळे आपल्याला चंद्राच्या टिंबटिंब दिसतात. उत्तर, चंद्राच्या पृथ्वीभोवतीच्या परिभ्रमणामुळे आपल्याला चंद्राच्या कला दिसतात. सहा. चांद्रमास सुमारे टिंबटिंब ते टिंबटिंब दिवसांचा असतो. उत्तर, चांद्रमास सुमारे अठ्ठावीस ते तीस दिवसांचा असतो. सात. पृथ्वीचे सूर्याभोवतीचे परिभ्रमण आणि पृथ्वीचा कललेला अक्ष यांमुळे पृथ्वीवर टिंबटिंब होतात. उत्तर, पृथ्वीचे सूर्याभोवतीचे परिभ्रमण आणि पृथ्वीचा कललेला अक्ष यामुळे पृथ्वीवर ऋतू होतात. आठ. एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवसांऐवजी तीनशे सहासष्ट दिवस असतात, त्याला टिंबटिंब वर्ष म्हणतात. उत्तर, एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवसांऐवजी तीनशे सहासष्ट दिवस असतात, त्याला लीप वर्ष म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, कशाला म्हणतात? एक. पौर्णिमा. ज्या तिथीच्या रात्री पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग पूर्ण वर्तुळाकार दिसतो त्या तिथीस पौर्णिमा म्हणतात. दोन. अमावस्या. ज्या तिथीस पृथ्वीवरून चंद्राचा कोणताही भाग दिसत नाही किंवा प्रकाशित दिसत नाही त्यास अमावस्या म्हणतात. तीन. चांद्रमास. एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतच्या काळास चांद्रमास म्हणतात. एक मराठी महिन्याचा काळ म्हणजे चांद्रमास. तिथी. चांद्रमासातील दिवसांना तिथी म्हणतात. परिवलन. वस्तूच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला परिवलन म्हणतात. आस. वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते तिला त्या वस्तूचा अक्ष किंवा आस असे म्हणतात. सात. पृथ्वीचा ध्रुव. उत्तर, पृथ्वी आसाभोवती फिरते. या आसाच्या टोकाकडील पृथ्वीच्या भागाला ध्रुव म्हणतात. आठ. विषुववृत्त. उत्तर आणि दक्षिण ध्रुवांच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक वर्तुळ काढल्यास पृथ्वीचे दोन समान भाग होतात. पृथ्वीवरील या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. नऊ. उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध. विषुववृत्तामुळे होणाऱ्या पृथ्वीच्या दोन समान भागांना उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध म्हणतात.
दहा. वर्ष. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती परिभ्रमण करते. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या परिभ्रमणाला जो कालावधी लागतो त्याला वर्ष म्हणतात. लीप वर्ष. पृथ्वी स्वतःभोवती परिभ्रमण करताना तिला एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास लागतात. त्यामुळे दरवर्षी कालगणनेत सहा तासांचा फरक पडतो. हा फरक भरून काढण्यासाठी दर चार वर्षांनी येणारे वर्ष तीनशे सहासष्ट दिवसांचे मानतात. या वर्षामध्ये ग्रेगरियन दिनदर्शिकेमध्ये फेब्रुवारी महिना अठ्ठावीस ऐवजी एकोणतीस दिवसांचा असतो. अशा वर्षाला लीप वर्ष असे म्हणतात. इसवी सनाच्या वर्षाला चारने निशेष भाग गेल्यास ते वर्ष लीप वर्ष मानले जाते. बारा. चंद्राच्या कला. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग कमी होत जातो व अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग वाढत जातो. यालाच चंद्राच्या कला असे म्हणतात. तेरा. शुक्ल पक्ष. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या स्थितीस येण्यास चंद्राला चौदा किंवा पंधरा दिवस लागतात. या पंधरा दिवसांच्या कालावधीला म्हणजेच पंधरवड्याला शुक्ल पक्ष म्हणतात. चौदा. कृष्ण पक्ष. पौर्णिमेनंतर अमावस्येपर्यंतच्या स्थितीस येण्यास चंद्राला चौदा किंवा पंधरा दिवस लागतात. या पंधरवड्याला कृष्ण पक्ष असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. पृथ्वीवर दिन म्हणजे दिवस व रात्र कोणामुळे होतात? उत्तर, पृथ्वीवर दिवस व रात्र हे पृथ्वीच्या परिवलनामुळे होतात. दोन. पृथ्वीवर ऋतू कोणामुळे होतात? उत्तर, पृथ्वीवर ऋतू हे पृथ्वीचे सूर्याभोवतीचे परिभ्रमण आणि पृथ्वीचा कललेला आस यांमुळे होतात. तीन. पृथ्वी स्वतःभोवती कोणत्या दिशेने फिरते? उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेच्या दिशेने फिरते. चार. मुख्य ऋतूंची नावे सांगा. उत्तर, मुख्य ऋतूंची नावे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ही आहेत. पाच. सहा ऋतूंचे चक्र सांगा. उत्तर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर असे सहा ऋतूंचे चक्र असते.
प्रश्न क्रमांक सहा, शास्त्रीय कारणे लिहा. एक, लीप वर्ष तीनशे सहासष्ट दिवसांचे असते. उत्तर, वर्ष म्हणजे पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणास लागणारा कालावधी होय. एका वर्षात सुमारे तीनशे पासष्ट दिवस व सहा तास असतात. मात्र ग्रेगरियन पद्धतीच्या दिनदर्शिकेत वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस धरले जातात. म्हणजे प्रत्येक वर्षात सहा तास म्हणजे चार वर्षात चोवीस तास कमी धरले जातात. हा कालावधी भरून काढण्यासाठी प्रत्येक चौथ्या वर्षात फेब्रुवारी महिन्याचे अठ्ठावीस ऐवजी एकोणतीस दिवस धरले जातात. या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. म्हणून लीप वर्षात तीनशे पासष्ट ऐवजी तीनशे सहासष्ट दिवस असतात. दोन, पृथ्वीवरून चंद्राच्या कला दिसतात. चंद्र स्वयंप्रकाशित नाही. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडल्यामुळे तो आपल्याला दिसतो. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो, तर याउलट अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत तो वाढत वाढत जातो. यालाच चंद्राच्या कला असे म्हणतात. तीन, तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात उत्तर गोलार्धात हिवाळा असतो. उत्तर, पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे व पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे पृथ्वीवर दिन व रात्रीचा कालावधी सारखा नसतो. तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात उत्तर गोलार्धात रात्रमान जास्त असते, त्यामुळे या भागात उष्णता कमी मिळते. परिणामी या भागात हिवाळा असतो. प्रश्न क्रमांक सात, सविस्तर उत्तरे लिहा. एक, पृथ्वीचे परिवलन याविषयी सविस्तर माहिती लिहा. उत्तर, पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याला पृथ्वीचे परिवलन म्हणतात. पृथ्वी ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते तिला पृथ्वीचा अक्ष किंवा आस म्हणतात. पृथ्वीचा अक्ष कललेला आहे. या कललेल्या स्थितीमध्येच पृथ्वी परिवलन करत असते. पृथ्वीच्या परिवलनामुळे पृथ्वीवरील भाग क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतो व त्या भागावर उजेड पडतो. ज्या भागावर उजेड पडतो तेथे दिवस असतो, तर ज्या भागावर उजेड पडत नाही तेथे रात्र असते. पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, म्हणूनच आपल्याला सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरताना दिसतो. पृथ्वीच्या एका परिवलनास चोवीस तास लागतात, त्यास दिवस म्हणतात.
दोन. ऋतुचक्र म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे व पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे पृथ्वीवर दिवस व रात्रीचा कालावधी सारखा नसतो. बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात दिनमान जास्त असते, म्हणजे दिन मोठा असतो, त्यामुळे तेथे उष्णता जास्त असते, म्हणून या काळात उत्तर गोलार्धात उन्हाळा असतो. याउलट तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात उत्तर गोलार्धात रात्रमान जास्त असते, त्यामुळे या भागात उष्णता कमी प्रमाणात मिळते. परिणामी या काळात या भागात हिवाळा असतो. उत्तर गोलार्धात उन्हाळ्याच्या शेवटच्या काही महिन्यांमध्ये मोसमी वाऱ्यामुळे पाऊस पडतो. या कालावधीला पावसाळा म्हटले जाते. अशा प्रकारे उत्तर गोलार्धात उन्हाळा, पावसाळा व हिवाळा असे चक्र वर्षभर चालू असते. यालाच ऋतुचक्र असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. एक, टिंबटिंबमुळे पृथ्वीगोलाचे समान दोन भाग होतात. उत्तर, विषुववृत्तामुळे पृथ्वीगोलाचे समान दोन भाग होतात. पर्याय क्रमांक तीन, विषुववृत्त. दोन, पृथ्वीच्या ज्या भागावर उजेड पडतो तेथे टिंबटिंब आहे असे म्हणतात. उत्तर, पृथ्वीच्या ज्या भागावर उजेड पडतो तेथे दिन आहे असे म्हणतात. उत्तर पर्याय क्रमांक चार, दिन. तीन, टिंबटिंब म्हणजे पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला लागणारा कालावधी होय. उत्तर, वर्ष म्हणजे पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला लागणारा कालावधी होय. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वर्ष. चार, लीप वर्षात टिंबटिंब दिवस असतात. उत्तर, लीप वर्षात तीनशे सहासष्ट दिवस असतात. उत्तर पर्याय क्रमांक दोन, तीनशे सहासष्ट. पाच, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग टिंबटिंब. उत्तर, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग वाढत जातो. उत्तर पर्याय क्रमांक एक, वाढत जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर विषयातील पाठ क्रमांक दोन पृथ्वीचे फिरणे या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीचे फिरणे या पाठाचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो पृथ्वीचे फिरणे या पाठाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.